नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपला पंचम अंश चालू आहे, अध्याय पहिला. काल आपण पाहिलं की ब्रह्मदेव भगवंताची स्तुती करत आहेत. पुढे ते म्हणतात, आपण अव्यक्त, अनिर्वाच्य, अचिंत्य, नामवर्णाने रहित, हात पाय तसंच रूपापासून वेगळे म्हणजे अरूप आहात, शुद्ध, सनातन आणि परपेक्षा पर आहात. तेव्हा आपण कर्ण नाहीत आपल्याला, म्हणजे सगुण रूप नाही आहे पण आपल्याला आपण ऐकता, नेत्र नाही आहेत पण तरीसुद्धा पाहता. आपण एकच आहात पण अनेक रूपामध्ये प्रकट होता. हात पाय वगैरे नसले तरी आपण वेगवान आहात, ग्रहण करणारे आहात आणि अवेद्य आहात, तरीसुद्धा आपण सर्वांना जाणणारे आहात. हे परात्मन, ज्या धीर पुरुषाची बुद्धी आपल्या श्रेष्ठतम रूपापासून वेगळी किंवा आणखीन दुसरं काही पाहत नाही, म्हणजे आपल्याला सगळीकडे पाहते, आपल्याला अणुपेक्षा अणु दृश्यरूपाला पाहणारे आणि त्या जे आहेत त्यांच्या अज्ञानाची पूर्णतः निवृत्ती होते. आपण विश्वाचे केंद्र आणि त्रिभुवनाचे रक्षक आहात. संपूर्ण भूतसृष्टी आपल्यामध्ये स्थित आहे आणि जे काही भूतकाळी, भविष्यकाळी आणि अणुपेक्षा अणू आहे ते सगळं आपल्या प्रकृतीच्या पलीकडे असणारं एकमात्र परमपुरुषही आहे. म्हणजे जे काही आपल्याला दिसतं किंवा जे काही काळामध्ये, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळामध्ये होत असतं ते सगळं प्रकृतीमध्ये असतं, पण त्याच्याही पलीकडचे आपण एकमात्र परमपुरुष आहात. आपणच चार प्रकारचा अग्नी होतो आणि संसाराला तेज आणि विभूती आपण दान करता. हे अनंतमूर्ते, आपले नेत्र सगळीकडे आहेत, म्हणजे सहस्र नेत्र असं वर्णन करतात देवाचं. हे धाता म्हणजे हे सांभाळणार आहेत. हे आपणच त्रिविक्रम अवतारामध्ये म्हणजे वामन अवतारामध्ये तीन लोकांमध्ये आपले तीन पाय ठेवले होते. हे ईश, ज्या प्रकारे एकच अविकारी अग्नी त्या त्या इंधनाप्रमाणे वेगवेगळ्या आकाराचा होतो आणि वेगवेगळ्या प्रकाराने प्रज्वलित होतो, त्या प्रकारे सर्वगत रूप असे आपण एकच आहात, अनंत रूप धारण करणारे असे आहात. एकमात्र जे श्रेष्ठ परमपद आहे ते आपणच आहात. ज्ञानी पुरुष ज्ञानदृष्टीने आपल्याला पाहतात, आपली योग्यता आपल्याला व्यवस्थित जाणतात आणि आपल्यालाच सगळीकडे पाहतात.
हे परमात्मन, भूतकाळी आणि भविष्यकाळी जे काही स्वरूप होणार आहे ते आपल्यापेक्षा अतिरिक्त असं दुसरं काही नाही. आपण व्यक्त आणि अव्यक्त स्वरूप आहात, समष्टी आणि व्यष्टीरूप आहात. आपणच सर्वज्ञ, सर्वसाक्षी, सर्वशक्तिमान, संपूर्ण ज्ञान आणि बल ऐश्वर्याने युक्त असे आहात. आपणच ह्रास आणि वृद्धीने रहित असे आहात. स्वाधीन, अनादी आणि जितेंद्रिय आहात. तसेच आपल्यामध्ये श्रम, तंद्रा, भय, क्रोध आणि काम हे कुठलेही विकार नाहीत. आपण अनिंद्य, अप्राप्य, निराधार आणि अव्याहत गती आहात. आपण सगळ्यांचे स्वामी, मालक आहात. ब्रह्मदेव वगैरे सगळ्यांचे आश्रय तसंच सूर्यादींच्या तेजांचं तेज आणि अविनाशी आहात. आपण सर्व आवरण शून्य, असहाय्यक असे जे आहेत त्यांचे पालक आहात आणि संपूर्ण महाविभूतींचे आधार आहात. हे पुरुषोत्तम, आपल्याला नमस्कार असो. आपण कोणतेही कारण, अकारण किंवा कारणाकारण शरीर ग्रहण करत नाही, पण केवळ धर्मरक्षणासाठीही आपण शरीर धारण करता, म्हणजे अवतार धारण करतात. हे 51 श्लोकापर्यंत ही स्तुती आहे. पुढे पराशर ऋषी म्हणतात, या प्रकारे स्तुती ऐकल्यानंतर भगवान आपले विश्वरूप प्रकट करतात आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न चित्ताने म्हणतात की, हे ब्रह्मन, देवतांच्या सहित तू इथे जे माझ्याकडे तुम्ही आला आहात तेव्हा काय माझ्याकडून तुमची इच्छा आहे, तर ती तुमची इच्छा पूर्ण झाली असं तुम्ही समजा. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, तेव्हा श्रीहरीचं ते दिव्य असं प्रचंड असं विश्वरूप पाहून समस्त देवता आधी भयभीत झाले, पुन्हा विनीत झाले आणि मग ब्रह्मदेव पुन्हा स्तुती करायला लागले. हे ते ब्रह्मदेव म्हणतात, हे सहस्रबाहू, हे अनंतमुख आणि अनंत चरण असणारे, आपल्याला हजारो वेळा नमस्कार असो. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश करणारे हे अप्रमेय अशा भगवंता, आपल्याला पुन्हा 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 नमस्कार असो. हे भगवान, आपण सूक्ष्मापेक्षा सूक्ष्म, गुरुपेक्षा गुरु म्हणजे जडामध्ये जड आणि अतिबृहत प्रमाण आहात. म्हणजे सगळ्यामध्ये तुम्ही श्रेष्ठ आहात, सूक्ष्मापेक्षा सूक्ष्म आहात, जी जड वस्तू आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जड आहात, बृहत प्रमाणात म्हणजे मोजता येत नाही. तसंच प्रधान म्हणजे प्रकृती, महत्त्व आणि अहंकार आदी जी प्रधान भूत आहेत त्याच्या मध्ये जे मूळ आहे त्यापेक्षाही आपण पलीकडचे आहात. हे भगवान, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. हे देव, या पृथ्वीवर पर्वतरूपी मूलबंध आहेत आणि याच्यावरती उत्पन्न झालेले महान असुर, त्यांच्यामुळे ते जे मूलबंध आहेत ते सगळे शिथिल झाले आहेत. म्हणून हे अपरिमित वीर्य, या संसाराचा भार उतरवण्यासाठी पृथ्वी आपल्याला शरण आली आहे. हे सुरनाथ नाथ, आम्ही आणि हे इंद्र, अश्विनी कुमार, वरुण, रुद्रगण, वसुगण, सूर्य, वायू, अग्नी हे सगळे समस्त देवतागण इथे उपस्थित आहेत. त्यांना किंवा मला जे काही उचित असं करायला लागेल ते सगळं आपण आम्हाला सांगावं, आपण आज्ञा करावी. हे ईश, आपल्याच आज्ञेचं पालन करत आम्ही संपूर्ण दोषांपासून मुक्त होऊ. पराशर ऋषी पुढे सांगतात, हे महामुने, या प्रकारे स्तुती केल्यानंतर भगवान परमेश्वराने आपलं श्याम आणि श्वेत असा दोन केस आपल्या डोक्यातले काढले आणि देवतांनी सांगितलं की माझे हे दोन केस आहेत, हे पृथ्वीवर अवतार घेऊन पृथ्वीचा भार जो काही आहे आणि तिला जे काही कष्ट होत आहेत ते ते दूर करतील. सगळे देवगण आपापल्या अंशाने पृथ्वीवर अवतार घेतील आणि मग जे उत्पन्न झालेले सगळे उन्मत्त असे दैत्य आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही युद्ध कराल. तेव्हा निसंदेह पृथ्वीतलावर संपूर्ण दैत्यगण माझ्या दृष्टिपाताने गलितगात्र होतील, क्षीण होऊन जातील. वसुदेव आणि देवकी देवीच्यासारखी आहे ती, त्यांची जी देवकी नावाची पत्नी आहे तिच्या आठव्या गर्भातून माझा हा श्याम केस अवतार घेईल आणि अशा प्रकारे अवतार घेऊन कालनेमीचा अवतार जो कंस आहे त्याचा तो वध करेल, असं म्हणून श्रीहरी अंतर्धान पावले. हे महामुने, भगवान अदृश्य झाल्यानंतर त्यांना प्रणाम करून सर्व देवगण सुमेरू पर्वतावर परत गेले आणि पृथ्वीसुद्धा आपल्या मूळ रूपामध्ये अवतीर्ण झाली. या वेळेला भगवान नारदाने कंसाकडे येऊन सांगितले की देवकीचा आठवा गर्भ म्हणजे भगवान स्वतः धरणीवर जन्म घेणार आहेत. नारदाने असा समाचार दिल्यानंतर कंस खूप रागावला आणि वसुदेव आणि देवकीला त्यांनी कारागृहामध्ये बंद केलं. हे द्विज, वसुदेवसुद्धा जसं त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं, कबूल केलं होतं, तसं आपल्या प्रत्येक पुत्राला ते कंसाला देत गेले.
असं ऐकिवात आहे की पहिले 6 गर्भ हे हिरण्यकश्यपूची मुलं होती. भगवान विष्णूच्या प्रेरणेने योगनिद्रा त्यांना त्या गर्भामध्ये क्रमशः ठेवत गेली. याचा खुलासा असा आहे की हे जे बालक होते ते पूर्वजन्मी हिरण्यकश्यपूचा भाऊ कालनेमीची मुलं होती, म्हणून त्यांना त्याचा मुलगा असं म्हणलं गेलं आहे. हे जे राक्षस कुमार होते त्यांनी हिरण्यकश्यपूचा अनादर करून भगवंताची भक्ती केली होती, म्हणून त्याने रागाने त्यांना शाप दिला होता की तुम्ही आपल्या वडिलांच्या हातूनच जन्मले की मारले जाल. हा प्रसंग हरिवंशामध्ये आला आहे, त्याचा खुलासा इथं केला आहे. जी अविद्यारूपिणी संपूर्ण जगताला मोहित करत होती ती योगनिद्रा भगवान विष्णूची महामाया आहे. भगवान विष्णू म्हणाले की हे निद्रे, तू जा, माझ्या आज्ञेने तू पाताळामध्ये स्थित असलेल्या 6 गर्भांना एक एक करून देवकीच्या कुशीत स्थापित कर. कंसाद्वारा ते सगळेजण मारले गेल्यानंतर शेष नावाचा माझा जो अंश आहे तो आपल्या अंशांशाने देवकीच्या 7व्या गर्भामध्ये स्थित होईल. इथे आपण थांबू. आपण 73 श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.